तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
पंकज देशमुख मृत्यू प्रकरणी पोलिसात दाखल असलेल्या तक्रारीत नामोल्लेख झालेल्या व्यक्तींच्या पत्नींनी शुक्रवारी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांची भेट घेत आपले पती निर्दोष असून त्यांची नाहक बदनामी होत असल्याचा दावा केला. माध्यमातून संबंधितांच्या नावांचा उल्लेख झाल्याने कुटुंबियांना मानसिक धक्का बसला असून ते तणावाखाली आहेत. आमच्या पतींचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, तरीही त्यांना अडकविण्याचा प्रयत्न होत आहे असा आरोप करत न्याय हक्क जनआंदोलन समितीवर राजकीय हेतूने काम करण्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. या प्रकरणी निवेदन देणाऱ्यांमध्ये गीता सरोदे, शिल्पा ठाकरे, सुमती शर्मा, भावना देशमुख, नंदा देशमुख, तिरोत्तमा शेळके, नाहिद परवीन, परवीन जहा, पूनम लपटणे, द्वारकाबाई धर्मे यांचा समावेश होता. पंकज देशमुख यांचा मृत्यू आत्महत्या नसून हत्या असल्याची शंका त्यांच्या कुटुंबियांना वाटते. त्या अनुषंगाने उच्चस्तरीय व सखोल चौकशी व्हावी अशी मागणी या कुटुंबियांनी देखील केली आहे. दरम्यान आमचे पती कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्यात सहभागी नाहीत, त्यांच्यावर खोटे गुन्हे लावण्याचा प्रयत्न होत असल्याची शक्यता असून आगामी काळात काही घडल्यास या जबाबदार समितीचेच लोक आणि पोलीस प्रशासन असतील असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. या प्रकारामुळे समाजात आमची बदनामी होत असून पोलीस प्रशासनाने सत्य परिस्थितीचा शोध घेऊन निर्दोषांना न्याय देऊन पंकज देशमुख मृत्यूचा उलगडा लवकर करावा अशी मागणी यावेळी उपस्थित महिलांनी केली. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.